सुखी आणि समृद्ध होण्यावर समाजाने एवढा भर दिला आहे की दुःखाची झळ सोसणाऱ्या माणसाला आता स्वतःची लाज वाटते. त्यामुळे तो आता दुःख लपवायला शिकला. त्यातून मग मोटिवेशन, योग आणि इतर आध्यात्मिक गोष्टींचा उदय झाला. पूर्वी माणूस एकमेकांशी बोलायचा, आता फक्त स्टोरी आणि स्टेटस बोलतात. मी सामान्य माणूस आहे हे लपवण्याची स्पर्धा वाढीस लागली आहे. समाजातील तथाकथित उच्चभ्रू गर्दीत सामील करून घेणं म्हणजे खऱ्या अर्थाने आयुष्याचं सोनं करून घेणं. ही वैचारिक वानवा माणसाला संपूर्णपणे बरबाद करेल. गरजा पूर्ण करणं प्रकृतीचं काम आहे आणि तिचं काम ती अगदी चोख करते. इच्छा, वासना माणसाच्या मनातील भूत आहेत. हपापलेला मनुष्यवर्ग जेव्हा स्वार्थाचे घोडे नाचवतो तेव्हा गरजूंच्या गरजा देखील अपूर्णच राहतात. ह्याला सर्वस्वी जबाबदार माणूसच आहे. दैवाला, नशिबाला, प्रारब्धाला दोष देऊन काय होणार आहे? चांगल्यांनी वाईटाच्या विरोधात बंड करावं. प्रकृती त्यातही साथच देईल.